मध्ये आपण पाहणार आहोत की निर्मिती प्रक्रियेमध्ये प्रतिभेचे स्थान काय आहे. आता स्पेसिफिकली सांगायचं झालं तर आपण जे बोललो ते मराठी साहित्य निर्मिती प्रक्रियेमध्ये प्रतिभेचं स्थान पाहतो आहे. त्यांनी पहिल्या पॅरेग्राफमध्ये सांगताना सांगितलं की <clears throat> की म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मानवी समाज जो प्रगती करतो आहे तो मेंदूमुळं करतो आहे. मग मेंदू काय करतं तर आकलन करतं एखाद्या गोष्टीचं, त्याच्यातल्या त्रुटी शोधतं, त्याच्यातले फायदे शोधतं एखाद्या गोष्टीमधलं, किंवा त्याच्यामधून अनुमान काढण्याची, तर्क काढण्याची जी शक्ती आहे ती आपल्या मेंदूमध्ये एक प्रकारे ती मेंदूकडून मिळते आपल्याला. मग ज्ञानविज्ञानाच्या सर्व क्षेत्रामध्ये त्याच्यात आघाडी घेतलेली पाहायला मिळते. मग आपण तत्त्वज्ञान असो किंवा टेक्नॉलॉजी असो किंवा सायन्स असो, या सगळ्यामध्ये मानवाने एक प्रकारे नवनिर्मितीने आपलं हे दाखवलेलं आहे, स्थान अढळ केलेलं पाहायला मिळतं. हे त्यांनी पहिल्या पॅरेग्राफमध्ये सांगितलं. तर वास्तविक पाहता याच्या याचा आणि प्रतिभेचं काही एवढं महत्त्व नाही आहे किंवा आपल्या उत्तरामध्ये हे नाही आलं तरी चालेल. आता महत्त्वाचा अर्थ काय होतो की प्रतिभा शब्द आला कुठून, तर प्रति आणि भा असं त्याचा दोन आहे. भा म्हणजे तेज आहे की नाही, सौंदर्य, प्रतिबिंब. तर प्रति म्हणजे काय, आपण म्हणतो ना की एखाद्याच्या तुमच्या त्या माणसाच्या प्रती काय भावना आहेत, म्हणजे त्या च्याकडच्या संदर्भातल्या च्याकडे, त्याचा अर्थ काय होतो, प्रति म्हणजे च्याकडे आणि भा म्हणजे प्रकाश. ठीक आहे, हे सर्वांच्याकडे जाणारी ती प्रतिभा, प्रकाशाकडे, तेजाकडे, सौंदर्याकडे, ठीक आहे, ती आपणाला नेणारी एक मानवी मनाची शक्ती आहे, तिला आपण प्रतिभा असं म्हणतो. तर साहित्य निर्मितीमध्ये त्याचा प प्रथम क्रमांकाचा घटक आहे तो. असं का म्हटलं जातं, कारण प्रतिभेसाठी आपण दुसरा शब्द प्रज्ञा पण वापरतो. पण प्रतिभेची जर सोपी सोपी व्याख्या करायची झाली ना, तर खऱ्या अर्थाने आपण असं म्हणू शकतो की लेखकाच्या अंतःप्रेरणेतून अंतःप्रेरणेतून सृजनशीलतेतून मधून सृजनशीलतेतून उद्भवणारी एक विशेष शक्ती. मग ती केवळ फक्त अध्ययनाने मिळते का, की सर्वांनी मिळते का, तर नाही, काही फक्त त्यांनीच मिळत नाही, तर काहींच्या अनुषंगाने ती नैसर्गिक देखील असू शकते. मग त्याच्यामुळं काय काय होतं, म्हणजे प्रतिभाशक्तीमुळं आपल्याला काय काय होतं मराठी साहित्यात. मग प्रतिभेचं स्थान सांगताना आपण हे सांगतो ना की बाबा भा तेज वगैरे वगैरे, सौंदर्याकडे, प्रकाशाकडे, तेजाकडे प्रतिभा येणारे मानवी शक्ती, हे सांगायच्या वेळेस तुम्ही प्रतिभेमुळे लेखकाला काय काय होतं ते सांगितलं पाहिजे. एकतर काय, सगळ्यात पहिल्यांदा प्रतिभेमुळे आपल्याला नवीन विषय, नवे विचार सापडतात. नवीन विषय, नवे विचार, नवे विचार. आता तुम्ही म्हणाले कसं, आता ग्रेसच्या ग ग्रेस या कवींच्या जर तुम्ही कविता वाचल्या ना, तर त्याच्यामध्ये एक प्रकारची गूढता आहे, त्याच्यामध्ये एक प्रकारचा म्हणतो ना प्रतिभेचा एक उन्मुक्त असा आविष्कार आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो. म्हणजे स्पेसिफिक सांगायचं झालं तर त्यांच्या कवितेतली एखादी ओळ पाहिली ना, तर ती भावना आणि प्रतिमा दोघांचं एक प्रकारचं ते त्याच्यामध्ये जो वापर केलेला असतो उपमा उपमेचा, तर तो आपल्या वाचकाला एका आंतरिक प्रवासावर घेऊन जातो. म्हणजे आठवणींच्या लाटा त्या किनाऱ्याच्या पलीकडल्या, ही कवितेची ओळ जी आहे ग्रेस, ते आपल्याला वेगळंच काहीतरी जग निर्माण करते आपल्यासमोर. म्हणजे हे कशामुळे होते तर नवीन विषय आणि नवे विचार आपल्याला खऱ्या अर्थाने त्यांच्यामधून मिळू शकतात. आता इथं पण सगळ्यात महत्त्वाचा पुढचा मुद्दा मी सांगेल की साध्या शब्दातही गहन भाव व्यक्त करता येतो प्रतिभेमुळे. मग साध्या शब्दात गहन भाव कसा म्हणू शकतो आपण? ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी जर आपण वाचली ना तर त्याच्यामधले शब्द हे खऱ्या अर्थाने आपल्याला एका गीतेसारख्या मोठ्या तत्त्वज्ञानाला अतिशय रसाळ भाषेत आणि समजण्यायोग्य मराठीमध्ये ज्यांनी रचलं ते खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रतिभेची ती झलक होती. कोणत्या वर्षात रचलेलं आहे तो सोळाव्या वर्षात ती ज्ञानेश्वरीचं अद्भुत लेखन हे प्रतिभेचंच उदाहरण म्हणावं लागेल. ठीक आहे. किंवा मग गदी माडगुळकरांचं देखील गीत रामायण, म्हणजे त्यांनी त्या जे रामायण जर आपण वाचलं तर त्या त्या पवित्र ग्रंथाला एक प्रकारे सोप्या शब्दामध्ये, उगवत्या शब्दांमध्ये आपल्या रचना आणि भावनाशक्तीच्या बरोबर प्रतिभेचं खऱ्या अर्थाने मूर्त रूप ते गदी माड माडगुळकरांनी आपल्याला त्या साहित्यामध्ये देताना दिलेलं पाहायला मिळतं. मग ह्या सगळं या गोष्टीमुळं काय होतं, या प्रतिभाशक्तीने काय होतं तर सोप्या आणि भावार्थ असलेल्या गीतांना त्यांनी लोकांच्या मनात ते रामायण एक प्रकारे जागवलं. म्हणजे सर्वसामान्य माणसाला त्या रामायणाशी जोडून टाकलं. श्रीरामाचा नाम घ्यावा, श्रीरामाचा ध्यास घ्यावा, असं जे गदी माडगुळकरांनी म्हटलेलं आहे ना, ते तुम्ही उदाहरण म्हणून ती प्रतिभेचं सांगू शकताय. ठीक आहे. म्हणजे नवीन विषय नवे विचारांसोबतच तुम्ही काय काय सांगू शकताय, नवीन सोपे म्हणजे एखाद्या साध्या शब्दात गहन भाव व्यक्त करण्याचा, एखादा विषय तुम्हाला सखोलतेने समजून सांगण्याचा प्रतिभेचा फायदा होऊ शकतो. भाषेला असामान्य सौंदर्य आणि गती प्राप्त करून देणे. बहिणाबाईंचे जर आपण कविता वाचल्या बहिणाबाईंच्या, म्हणजे ते श शब्दाला सौंदर्य म्हणजे ग्रामीण शब्दाला किती सौंदर्याची झालर मिळू शकते आणि किती गती ते प्राप्त होऊ शकते हे ते आपल्याला त्या प्रतिभेतून कळतं. ठीक आहे. त्याच्यामुळं मग विशेषतः मराठीतलं संत साहित्य असू द्या, भावकाव्य असू द्या, कथा कादंबऱ्या, नाटक, सगळीकडं जर तुमच्या साहित्याला अमरत्व ज्या गोष्टीने प्राप्त करून दिलं असेल तर ती म्हणजे प्रतिभा आहे. ठीक आहे. आता प्रतिभा शब्दाबद्दल आपण काय काय शब्द वापरतो पर्यायी शब्द म्हणून? बुद्धी, अक्कल, ज्ञान, संस्कार, ज्ञानशक्ती, प्रज्ञा काही जण वापरतात. ठीक आहे. प्रतिभा काही लोकांनाच लाभते असं म्हणलं जाते, तर काहींच्या मते ती प्रयत्नाने प्राप्त करता येते, काहींच्या दृष्टिकोनातून ती प्रयत्नाने, मी मग अशी स्टार्टिंगला सांगितलं. ठीक आहे. प्रतिभेचं हे जे मी सांगितलं ना आता ते सगळं नोट डाऊन करून ठेवा. ठीक आहे. आता प्रतिभेने सगळ्यात महत्त्वाचं मला जे सांगितलेलं वाटतं ना की प्रतिभा ही तिन्ही काळांना जोडते. म्हणजे भूतकाळाचा विचार करून वर्तमान काळात त्याचा वापर करून भविष्यकाळातला अनुमान हे जे खऱ्या अर्थाने म्हणजे प्रज्ञा आहे काय, म्हणजे त्यांनी तेच म्हणा, प्रज्ञा म्हणजे एक प्रकारची प्रतिभा, ती काय करते, तिन्ही काळांशी तारतम्याने संबंध ठेवते. त्याच्यामुळे पूर्वीच्या अनुभवांची नंतरच्या अनुभवाशी तुलना करायची तिची सवय आपल्याला कशासाठी उपयोगी पडते, काव्यनिर्मितीला उपयोगी पडते. त्याच्यातूनच आपल्याला उपमा आणि रूपक हे अलंकार निर्माण होतात. भूतकाळातील अनुभवाचे नाते वर्तमानाशी जोडण्याचा तिच्या प्रवृत्तीतून काव्यनिर्मितीला पोषक अशी प्रतिभा जन्माला येते. फॉर एक्झाम्पल त्यांनी सांगितलं आहे जॉर्ज ऑवेलचं जे एकोणीसशे एकोणपन्नासला त्यांनी एक कादंबरी लिहिली होती नाईन्टीन एटी फोर, त्याच्यामध्ये त्यांनी रशियातला साम्यवाद हा अतिशय छान एक्सप्लेन करून सांगितला. पण साम्यवाद सांगताना तो फक्त एकोणीसशे एकोणपन्नासमधला साम्यवाद नाही सांगितला त्यांनी, त्यांनी चित्र उभं केलं त्याच्या नावाप्रमाणे नाईन्टीन एटी फोर अर्थात एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं. त्याच्यामध्ये त्या देशाचं चित्रण साम्यवादाच्या ज्या ज्या राष्ट्रामध्ये साम्यवाद आहे त्या राष्ट्र नंतर कसं असेल याचं एक लेखन जे केलं त्याच्या प्रतिभेच्या आधारावर केलं. म्हणजेच काय, तर भविष्यकालीन संभाव्य घटनांचा अंदाज लेखक आपल्या प्रज्ञेद्वारा घेऊ शकतो. जे देखे रवी ते जे न देखे रवी ते देखे कवी, अशी म्हण त्याच्यातूनच खऱ्या अर्थाने निर्माण झाली. कशा कशामुळे शक्य होतं, तर हे प्रतिभामुळे शक्य होतं. ही जी मी व्हेरी इम्पॉर्टंट लिहिलं जे आहे ते त्याच्यासाठीच महत्त्वाचं आहे. हे वाक्य काय आहे, तर भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळात एकाच वेळी वावरण्याची क्षमता कशामध्ये असते, तर ते या प्रतिभाशक्तीमध्ये असते. ठीक आहे. म्हणजे तिथे एक्झाम्पल देताना रामायण महाभारताचं पण दिलेलं आहे. रामायण महाभारतांना लिहून एवढी वर्ष उलटली तरी देखील ते आपल्याला आपलं असं वाटतं. ठीक आहे, ते याला कारण ते आहे. आता इथं एक्झाम्पल, अरुण चितारी नभपटाला रंगवितो काय, प्रतिभा पुरीत करी जगाला की हा कविराय. प्रतिभेचं तुम्हाला कोणत्या क्वेश्चन झाला तर तुम्ही ही ओळ लिहू शकता. ही कोणाच्या बालकवींच्या कवितेतली ओळ आहे. ठीक आहे. अरुण चितारी नभपटाला रंगवितो काय, प्रतिभा पुरीत करी जगाला की हा कविराय. म्हणजे खऱ्या अर्थाने प्रतिभेमुळे या सगळे आपल्याला गोष्टी पाहायला मिळतात. प्रतिभा ही म्हणजे तुम्हाला मग असे मुद्दे सांगितले ते तुम्ही लक्षात ठेवा. आणि कन्क्लुजन म्हणून तुम्ही असं लिहू शकताय त्याला की मराठी साहित्यात प्रतिभेच्या जोरावर अभिजात साहित्य जन्माला आलं. प्रतिभा म्हणजे केवळ शब्दांची खेळी नाही, तर मनाचा तो गहिरा स्पर्श आहे की ज्याच्यामुळे साहित्याला एक प्रकारची खोली प्राप्त होते. ठीक आहे. त्यांनी प्रतिभेची व्याख्या स्टार्ट पहिल्या पॅराग्राफमध्ये लिहायची, नंतर त्याचा थोडासा अर्थ सांगायचा, उदाहरणं द्यायची आणि शेवटी कन्क्लुजनला प्रतिभेमुळे मराठी साहित्याला एक प्रकारे जिवंतपणा आलेला आहे वगैरे असं सांगून तुम्ही त्याचं कन्क्लुजन करू शकता. पुढच्या लेक्चरला आपण कल्पनाशक्ती पाहून नंतरच्या लेक्चरला कल्पनाशक्ती आणि प्रतिभाशक्तीत थोडासा काय फरक आहे तो पाहूया.